नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाड्यातील सण एकोणीशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे दे देव एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशिष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसिलकर नाईन एट टू किंवा नाईन दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळेच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी नावांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीठ विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चौऱ्याण्णव किंवा त्र्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा मुरबाड मधील गजानन सुरोशी झाले भावूक निलेश सांबरेंनी माझे डोळ्याचे ऑपरेशन केले मी आणि माझा परिवार त्यांचा ऋणी आहे सांबरे लोकसभा निवडणूक जिंकावे अशी परमेश्वराकडे केली प्रार्थना भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तसेच जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष नीलेश सांबरे यांनी केलेल्या समाजकार्यामुळे असंख्य नागरिकांना लाभ झाल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या आहेत असाच एक अनुभव सांबरे यांच्या प्रचार दौऱ्या दरम्यान मुरबाड मध्ये ऐकायला मिळाला येथील रहिवासी गजानन सुरोशी हे काही वर्षांपूर्वी डोळ्याच्या आजाराने ग्रस्त होते पण आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांना डोळ्याचे ऑपरेशन करणे शक्य होत नव्हते त्यामुळे सुरोशी हे अत्यंत त्रासात जगत होते आणि आपण अंध होऊ असे त्यांना वारंवार वाटत होते सुदैवाने ते जिजाऊ संघटना आणि यांच्या संपर्कात आले आणि त्यांच्या ते नशिबाने स्वयंसेवक त्यांना तातडीने झडपौली येथील जिजाऊच्या श्री भगवान महादेव सामरे रुग्णालयात घेऊन गेले येथे त्यांच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत करण्यात आले तसेच पूर्णपणे बरे होईपर्यंत जिजाऊच्या स्वयंसेवकांनी त्यांची काळजी घेतली यामुळे आपल्या डोळ्यांना नवा प्रकाश भेटल्याची भावना गजानन सुरोशी यांनी व्यक्त केली निलेश सांबरे हे मुरबाडमध्ये प्रचार दौऱ्यासाठी येत आहेत ही बातमी कळताच गजानन सुरोशी त्यांना भेटण्यासाठी आवर्जून आले सांबरे यांना भेटल्यानंतर ते अत्यंत भाऊक झालेले दिसले तसेच सांबरे हे खरोखर एक देवदूत असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली माध्यमांशी बोलताना सुरोशी म्हणाले की निलेश सांबरे यांनी माझ्या डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी जे सहकार्य केलं त्यासाठी मी आणि माझा पूर्ण परिवार सांबरे यांचा ऋणी आहे आणि या निवडणुकीत निलेश सांबरे हे भरघोस मतांनी विजयी व्हावे यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो त्याचप्रमाणे त्यांनी केलेल्या समाज बळावर त्यांची समाजातली उंची वाढतच जावो असा मी परमेश्वराकडे आशीर्वाद मागतो निलेश सामरे यांच्या समाजसेवेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या प्रतिस्पर्धांना ही निवडणूक अवघड जाईल असे चित्र सध्या दिसत आहे त्यामुळे भिवंडी मतदारसंघातील ही तिरंगी लढत दिवसेंदिवस चुरशीची होत चालली असल्याचे पाहायला मिळत आहे त्यामुळे मतदार राजा नक्की कोणाच्या गळ्यात विजयश्रीची माळ घालणार हे पाहणे औत्तुकाचे ठरणार आहे हॅलो माझं नाव गजानन अण्णा सुरेशी आज निलेश सामरेंच्या या आशीर्वादाने मला दोन्ही डोळ्यांचं नेत्रदानासाठी तीन तीन चार चार दिवस हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांनी माझं डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी फार मेहनतीचं सहकार्य केलंय त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे तसेच माझं सर्व कुटुंबीय त्यांचं ऋणी राहील आणि त्यांना ह्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान करून निवडून आणण्याची मी परमेश्वराकडं प्रार्थना करतो त्यांनी जे केले समाजकार्य केलेलं समाजकार्य समाजकार्याच्या जोरावर त्यांची पाठबळ फार मोठी फार मोठी उंचावर जाईल असं मी देवाजवळ परमेश्वरराव आचरून मागतो आणि त्यांना तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद